ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर आणि अंबरनाथच्या सीमेवर असलेल्या प्राचीन शिवमंदिराच्या भिंतीला लागूनच आरसीसी बांधकाम केलं जात आहे. विशेष म्हणजे अंबरनाथ नगर परिषद मूग गिळून गप्प बसल्यानं खासदार श्रीकांत शिंदे यांचे शिवमंदिर परिसराचा विकास करण्याचं स्वप्न हे स्वप्नच राहणार आहे का, अशी चर्चा शहरात रंगली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अयोध्याचे महंत गोविंदगिरी महाराज, पालकमंत्री शंभूराजे देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते एकशे पन्नास कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन आर्ट फेस्टिवलच्या वेळी करण्यात आलं. नऊशे पासष्ट वर्ष अतिप्राचीन असलेल्या शिवमंदिर परिसराचा कायापालट करण्यासाठी राज्य शासनामार्फत एकशे पन्नास कोटींचा निधी मंजूर झालाय आणि या दीडशे कोटींच्या माध्यमातून शिवमंदिर परिसरात विविध विकास कामं होणार आहेत. ज्याप्रमाणे भाविक काशीला जातात, महाकालला जातात, त्याचप्रमाणे अंबरनाथ शिवमंदिराचा कॉरिडॉर ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस फक्त अंबरनाथमधील नाही तर देशाविदेशातील लोक या अंबरनाथ शिवमंदिराला भेट देण्यासाठी येतील, असे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले होते. मात्र त्यांच्या वडिलांच्या नगर विकास मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेतील मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ मात्र त्यांचे हे स्वप्न पूर्ण होऊ इच्छित नाहीत. प्राचीन शिवमंदिराच्या भिंतीला लागूनच आरसीसी बांधकाम जोमानं सुरू आहे. विशेष म्हणजे हे बांधकाम दिसू नये म्हणून काळा कपडा लावून लपवण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे हे बांधकाम इतरांच्या नजरेने लपत असलं तरी अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ, अनधिकृत बांधकाम विभागाचे प्रमुख नरेंद्र संखे, शिवमंदिर परिसरातील बीट मुकादम यांच्या नजरेतून आर्थिक देवाणघेवाण करून लपवलं जात असल्याची चर्चा शहरात रंगली आहे. स्वतःचा स्वप्नभंग डोळ्यासमोर होत असताना तरी खासदार श्रीकांत शिंदे हे वडिलांना सांगून तरी नगर विकास विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कोणती कारवाई करतात याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. विशेष म्हणजे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ हे कोविड काळापासून अंबरनाथ नगर परिषदेत ठाण मांडून ज्यांच्या पाठिंब्यावर बसलेत आणि आता निवडणूक काळात त्यांचे स्वप्नभंग करत असल्याची चर्चा आता शहरात रंगली आहे. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.